ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
dharmveer आनंद दिघे साहेबांच्या जीवनावर आधारित हा भाग दोनचा पिक्चर आज रिलीज झालेला आहे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये एक उत्कंठा आणि एक आमच्यामध्ये एक जल्लोष आहे की बा आनंद दिघे साहेबांना आम्हाला बघायला मिळत आहे. माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आमच्या युवकांसाठी, गोरगरीब महिला युवकांसाठी हा पिक्चर उपलब्ध करून दिला आणि आनंदजी दिघे साहेबांचं कार्य बघण्याची प संधी आम्हाला उपलब्ध करून दिली. आनंद दिघे साहेबांच्या विचाराने आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचाराने, बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या शिवसैनिकांना खरी शिवसेना काय होती हे बघण्याचं भाग्य आज आम्हाला लाभतंय. याबद्दल आम्ही स्वतःला खरं तर धन्यवाद समजतो. आणि या सर्व कलाकारांनी आमच्या समोर हे जे चित्र निर्माण केलं, जे आनंद दिघे साहेब दाखवायचा प्र दाखवणार आहेत, त्या सर्व कलाकारांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन आणि आभार मानतो. आणि आज शिवसैनिकांमध्ये हा जो जल्लोष आहे, हा जल्लोष आनंद दिघे साहेबांना नक्कीच आज आवडत असेल, कारण आनंद दिघे साहेबांचे विचार हे शेवटपर्यंत पोहोचवण्यासाठी हा पिक्चर फार महत्त्वाचा आहे. आणि मी सगळ्यांना आवाहन करतो, हा हा पिक्चर आपण बघावं आणि आनंद दिघे साहेबांच्या विचाराने हा महाराष्ट्र चालावा.